नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आज मी जे बोलणार आहे ना ते खूप इम्पॉर्टंट बोलणार आहे. जर तुम्ही ती गोष्ट ऐकलात आणि जर रिलेट केलात ना तर तुमच्या आयुष्यातल्या भरपूर गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकता. भरपूर गोष्टीतून. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करत असतो त्यावेळेस बरीचशी लोकं येतात जे आपल्याला काहीतरी कॉमेंट करून जातात किंवा निगेटिव्ह बोलून जातात. मग त्यावेळेस आपण त्या गोष्टीबद्दल विचार करायला लागतो, त्या व्यक्तीसोबत लढायला लागतो आणि त्यामध्ये आपली एवढी एनर्जी खर्च होते ना, त्यामुळे आपलं जे ॲक्च्युअलमध्ये जे एम असतं, ज्या गोष्टीपर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं ना, तिथं पोहोचण्यासाठी विलंब होतो किंवा कधी कधी आपण अशा वाटेत भरकटत भरकटत जातो आणि जिथं आपल्याला पोहोचायचं असतं ना तिथं आपण कधी पोहोचतच नाहीत. छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींना आपण व्हॅल्यू देत राहतो. सपोज एखादा दोन रुपयाचा माणूस येतो आणि आपल्याला काहीतरी बोलून जातो, मग आपण त्याच्या गोष्टींना सिरियस घ्यायला लागतो. याने मला असंच का म्हणला, तसंच का म्हणला. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपल्याला आयुष्यामध्ये मोठं युद्ध करायचं असतं ना त्यावेळेस मग अशा किरकोळ गोष्टींकडे कधी लक्ष द्यायचं नसतं. आपल्याला बोलतोय कोण हे खूप इम्पॉर्टंट आहे. नाहीतर आपण प्रत्येकाकडे लक्ष देत बसलो ना तर आपण आपल्या आयुष्यामध्ये मोठे कधीच नाही होऊ शकत. जर तुम्ही नरेंद्र मोदीजींच्या फोटोला कमेंट करत असाल आणि ते जर प्रत्येकाची कमेंट बघत राहिले की मला कोण काय म्हणलंय, माझ्याबद्दल लोक काय विचार करतायत वगैरे वगैरे, जर ते बघत राहिले ना तर त्या आयुष्यामध्ये कामच नाहीत करू शकणार. एवढे लोक त्यांना निगेटिव्ह बोलतायत आणि असतात लोक. त्यामुळे महत्त्वाचं असतं की आपण लढतोय कुठं. आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात होतात. इनफॅक्ट चोवीस तास ह्या गोष्टी आपल्या डोक्यात चालू असतात. मला ह्याला असं बोलला, त्यांना तसं बोलला, मला ह्याला प्रूव्ह करून दाखवायचं मी काय चीज आहे, मला काय कमी समजते का, त्याला माहीत नाही अजून मी कोण आहे वगैरे वगैरे. आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपलं मेंटल पीस खराब करतात. आपल्याला आयुष्यामध्ये कधी समाधान नाही मिळू देत, आनंद नाही मिळू देत. आपण ह्याच गाढवाच्या रेसमध्ये पळत जातो आणि जिंकलो तरी आपण गाढवच राहतो. त्यामुळे हे जे फालतू दोन कवडीची लोक असतात ना, ह्यांना कधी भाव नाही द्यायचा. जर तो आपल्यासोबत कधी लढायला आलाच तर त्याला जिंकवायचं. सर तुम्ही मोठे आहात म्हणायचं, I am sorry, आमची काय लायकी नाही तेवढी मोठी तुमच्यासोबत भांडणं करण्या इतपत. त्याला शाबासकी द्यायची, त्याची पाठ थोपटायची आणि त्याला बाजूला सरकवायचं, पण त्याच्यासोबत लढत नाही बसायचं. जेवढे आपल्या आयुष्यातले अडथळे कमी असतील ना तेवढं आपण वरी जातो. आणि ते अडथळे आपण बाजूला करायचे असतात की आपल्याला पाहिजे काय. जर आपल्याला मोठी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये अचीव करायची असेल ना तर छोट्या छोट्या गोष्टींना कधी व्हॅल्यूच नाही द्यायची. त्यांना आपल्या डोक्यामध्ये शिरूच द्यायचं नाही, त्यांना बाजूला करायचं. हा तुम्ही खूप छान आहात, तुम्ही खूप मस्त आहात, तुमचं एकदम भारी चालू आहे सगळं वगैरे वगैरे, तुम्ही म्हणताय तेच खरं आहे वगैरे वगैरे वगैरे. पण जर आपण त्या लोकांना व्हॅल्यू देत राहिलो किंवा त्या गोष्टीचा विचार करायला लागलो ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी नाही पुढे जाऊ शकत. आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांच्या आयुष्यामध्ये हाच प्रॉब्लेम होतो. त्यांना एखादा जरी व्यक्ती निगेटिव्ह बोलला किंवा जरा जरी चुकीचा बोलला ना तर डोक्यातून कधी जात नाही त्या लोकांच्या की हा मला असंच का बोलला, हा स्वतःला काय समजतो, हा कोण आहे स्वतः.
आणि त्या लढाईमध्ये ना आपली एवढी एनर्जी खर्च होते, आपलं एवढं अटेन्शन खर्च होतं ना की आपण पुढे नाही जाऊ शकत. आणि लोक मुद्दामून करत असतात, तुमचं अटेन्शन विचलित व्हावं, तुम्हाला त्रास व्हावा, तुमचा ध्येयावरचा फोकस हटावा, त्यामुळे लोक तुम्हाला अशा गोष्टी बोलत असतात, तुम्हाला काही ना काहीतरी करत असतात. पण तुमच्यावर डिपेंड असते की त्या गोष्टींना तुम्ही किती व्हॅल्यू द्यायचं. जर आपण प्रत्येकासोबत लढत बसलो, प्रत्येकाला व्हॅल्यू देत बसलो ना, तर मग आपली काहीच किंमतच राहत नाही. मग कोणी येताना आपल्या मजाक उडवून जाताना आपण त्यासोबत भांडणं करायला लागतो आणि त्या भांडणामध्ये ना आपलं रिलेशन तर खराब होतातच, इनफॅक्ट आपलं जे ध्येय असतं किंवा आपल्या ध्येयावर जे आपलं अटेन्शन असतं ना ते हटायला लागतं. आणि लोकांना तेच पाहिजे असतं की आपण आपल्या ध्येयापासून विचलित व्हावं आणि आपलं अटेन्शन लांब जाऊन आपण अपयशी व्हावं. त्यामुळे ही जी छोटी मोठी किरकोळ लोकं असतात ना, अशा लोकांना कधी व्हॅल्यूच नाही द्यायची. छोटी मोठी इन the sense की लोकं अशी आहेत की भरपूर त्यांच्याकडे पैसा आहे, भरपूर मोठे आहेत, पण त्यांची विचारसरणी संकुचित आहे, वय वाढलं आहे पण अक्कल शून्य आहे. असे भरपूर लोक आहेत. ज्यावेळेस लोकं बोलायला लागतात, त्यांची मतं द्यायला लागतात एखाद्या गोष्टी, त्यावेळेस समजून येते की त्यांना अक्कल किती आहे. आणि असे भरमसाठ लोकं आपल्या बाजूला असतात. अशा लोकांकडे कधी लक्ष नाही द्यायचं. जर आपण त्यांना व्हॅल्यू द्यायला लागलो, त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागलो ना, तर मग आपलं कल्याण झालं म्हणून समजायचं. कधीच नाही अशा लोकांकडे लक्ष द्यायचं. कितीही मोठा व्यक्ती असू द्या, काहीही असू द्या, जर त्याची विचारसरणी संकुचित असेल ना तर त्याकडे बघायचं सुद्धा नाही. आणि जर कोण भांडायला येत असेल, जर कोण लढायला येत असेल ना, त्याला पहिल्यांदा जिंकून टाकायचं. नको बाबा, मला माझा रस्ता क्लिअर पाहिजे, मला कुठं अडकायचं नाही. जर आपण युद्ध करायला लागलो, विनाकारण आपली अनावश्यक एनर्जी खर्च व्हायला लागते आणि अडकून राहण्यात काय अर्थ नसतो. छोट्या माणसासोबत भांडण करणं हा आपला अपमान आहे. मध्ये मी एक गोष्ट ऐकलो होतो, मला एक्झॅक्टली जास्त लक्षात नाही आहे, पण सांगण्याचा प्रयत्न करतो. एक कोल्हा असतो, तो वाघाला म्हणतो, चल वाघा, दम असेल तर होऊन जाऊ दे एकदा शर्यत. त्यावेळेस वाघ म्हणतो, नको बाबा, मी हारलो तर माझा अपमान होईल. आणि असं म्हणून तो कोल्ह्याला मोठं करतो आणि जाऊ देतो. आणि त्यानंतर वाघाला एकजण विचारतो की वाघोबा, तुम्ही या जंगलाचे राजा आहात, तरीही तो तुम्हाला असं बोलून गेला, पण तुम्ही त्याला असं का बोललात? त्यामुळे वाघोबा म्हणतात की त्याच्यासोबत युद्ध करणं हाच माझा अपमान आहे. त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये आपली ताकद माहीत असली पाहिजे, आपल्याला आपली किंमत माहिती असली, आपण कुणासोबत लढतोय. प्रत्येकासोबत जर आपण लढत बसलो ना तर मग आपली व्हॅल्यूच नाही राहत. लढायचं पण मोठ्या व्यक्तींसोबत लढायचं. आपल्याला ईर्ष्या असली पाहिजे मोठमोठ्या लोकांबद्दल, ते एवढं मोठं काम करून गेलेत, आपण कधी करणार तेवढं मोठं काम, आपण कधी तेवढं मोठं होणार. अशा लोकांसोबत लढायचं असतं. हे कुठलेही दोन रुपयाचे छपरी लोकं उगं काहीतरी येऊन आपल्याला टॉन्ट मारते तर आपण त्यांच्यासोबत लढायला लागतो. अशा लोकांना कधी व्हॅल्यूच नाही द्यायची. बरोबर आहे दादा म्हणायचं तुझं, बेस्ट ऑफ लक. ज्यावेळेस आपण असं त्यांना दुर्लक्ष करायला लागतो, त्यांच्यापासून दूर राहायला लागतो, आपल्या कामावर फोकस करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपलं फुल अटेन्शन लागायला लागतं, आपल्या कामामध्ये आपण सक्सेसफुल होत असतो. पण लोकांना हे मॅनेज नाही करता येत. आता मी ज्यावेळेस बऱ्याचशा लोकांसोबत बोलतो, आजूबाजूला माझ्या भरपूर लोक आहेत, त्यांना लक्षात येत नाही की आयुष्यामध्ये लढायचं कसं. ते सतत कारणं सांगत असतात की मला हा असं म्हणला, तो माझ्यासोबत असं वागला, त्यानं असं केलं, त्यानं तसं केलं, वगैरे वगैरे वगैरे.
पण हे कमजोर लोकांची लक्षणं आहेत. जर तुमच्यामध्ये ताकद असेल ना तर एकतर तुम्हाला कोण खवळायला येणार नाही, आणि जर समोरचा मूर्ख असेल ना तर तुम्ही त्याला दुर्लक्ष करता, तुम्हाला लढायचंच नाही त्यासोबत, बेस्ट चलो देतोच. हे आपल्याला जमलं पाहिजे. आयुष्य जगत असताना ही जी गोष्ट आहे लढण्याची, शिकणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण लढायला शिकत नाहीत ना तोपर्यंत आपण जिंकत नाहीत. लढण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर पार्ट कुठला असेल तर तो म्हणजे सोडणं. आपल्याला शत्रूला माफ करता आला पाहिजे, या तर मोठा असला पाहिजे आपला, नाहीतर आपण कोणासोबत पण लढत बसलो ना आपण पण त्याच्याच लायकीचे होतो. म्हणून दोन रुपयाची जी लोकं असतात ना अशा लोकांच्या कधी तोंडातच नाही लागायचं, कधीच नाही लागायचं. ज्यावेळेस आपण मेट्रोमध्ये जात असतो किंवा लोकलने फिरत असतो किंवा एस टीमध्ये असतो किंवा ज्यावेळेस पब्लिक स्टेशनला असतो ना त्यावेळेस नमुने हजार प्रकारचे भेटतात आपल्याला, भरपूर गोष्टी करत असतात. आपण प्रत्येकासोबत जर भांडत बसलो, प्रत्येकाला जर बघत बसलो तर इरिटेट होऊन जातो आपणच. त्यामुळे आयुष्यामध्ये ना अशा लोकांना कधी व्हॅल्यू नाही द्यायची, चलू द्या म्हणायचं. जो पण हाय क्लासचा जो वर्ग असतो ना तो कधीही स्पेस ऑक्युपाय करतो. जर तुम्ही मोठमोठे ऑन्टरप्रिन्युअर बघितले किंवा मोठमोठी जी लोकं बघितले ना, त्यांना व्ही आय पी दर्जा का दिला जातो किंवा त्यांना एक सिक्युरिटी का दिली जाते, त्यांना एक स्पेस का दिला जातो, कारण अशा फालतू गोष्टी त्यांच्या अवतीभोवती फिरल्या नाहीत पाहिजे. त्यामुळे आपण स्वतःला व्ही आय पी बनवायला शिकलं पाहिजे. आपण आपल्या जो आयुष्यातला स्वतःचा जो स्पेस आहे तो कोणाला दिला नाही पाहिजे. आपल्या डोक्यावरती कोणी राज्य नाही केलं पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये कोणी शिरलं नाही पाहिजे. जेवढं आपलं डोकं शांत असतं, जेवढं आपलं मन स्थिर असतं ना, तेवढं आपण जास्त ॲक्टिव्ह राहू शकतो एखाद्या ध्येयाप्रती. पण ही जर छोटी मोठी किरकोळ लोकं जर आपल्या मनामध्ये शिरकाव करत असतील ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे नाही जाऊ शकत, कारण त्या गोष्टीमध्ये आपली भरपूर एनर्जी खर्च होते. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण युद्धाला उतरतो ना मग ते युद्ध सुरू तर होतं पण संपतं कधी हे सांगू नाही शकत आपण, कारण माघारी घ्यायला परत दोघं पण तयार नसतात. त्यामुळे पहिल्यांदाच आपण म्हणायचं की मला लढायचंच नाही. म्हणजे जसं तो वाघ म्हणला की माझा अपमान आहे तुझ्यासोबत लढणं, म्हणजे म्हणजे त्या व्यक्तीला तोंडावर नाही म्हणायचं, त्याची स्तुती करायची, त्याला हाकलून लावायचं, त्याला कळू नाही द्यायचं की आपली ताकद काय आहे, आपण कुठं लढतोय. ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये उतरवतो, ज्यावेळेस आपण लढाई चूज करायला शिकतो ना, त्यावेळेस मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामधला आनंद मिळत असतो. आणि लढाई प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये लढावं लागतंय, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत. जोपर्यंत आपण लढायला शिकत नाहीत ना तोपर्यंत आपण आनंदी नाही राहू शकत. लढता आलं पाहिजे. लढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे समज. आपल्याला सोडता आलं पाहिजे. ह्यांना मला असंच का म्हणला म्हणून जर आपण त्याला धरून बसलो ना तर मग प्रॉब्लेम क्रिएट होतो आयुष्यामध्ये. चिखलात दगड टाकला ना शिंतोडे आपल्या अंगावर येतात, त्याला काय फरक पडत नाही.
कारण तो मुळातच घाण आहे. त्यामुळे आपली एनर्जी अशा ठिकाणी व्यस्त घालवायची नाही. जर कधी गोष्ट ओव्हर रेटेड झाली, आपल्याला इजा पोहोचवायला लागली, तर मग आपण ॲक्शन घेऊ शकतो. पण जेवढं वरवर असेल ना तेवढंच त्या गोष्टीला लांब करायचा प्रयत्न करायचा. आणि ज्यावेळेस आपण असं आतून बनायला लागतो ना त्यावेळेस लोकंसुद्धा आपल्याकडं विचार करून यायला लागतात. त्यांना लक्षात येतं की ह्याला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. आणि जर तुम्ही कमजोर दिसलात ना मग ते तुमच्यावर अटॅक करत असतात. त्यामुळे स्वतःचं ते वाघ पण तुमच्या आयुष्यामध्ये जपा. तुम्हाला लोकांनी बोलताना विचार केला पाहिजे. त्यामुळे या गोष्टी समजून घ्या आणि इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत इम्प्लिमेंट करणार नाहीत तोपर्यंत आपल्याला काहीच मिळणार नाही, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.